मटण चिकन जे non-veg प्रेमी आहेत त्यांच्यासाठी अगदी झणझणीत आणि अगदी दहा मिनिटात होणारी अशी मी अगदी छोट्या छोट्या झिंग्यांची भाजी बनवलेली आहे. वाटण न वाटता, काही न करता, अगदी झटपट अशी. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा मी झिंगे घेतले, छोटेवाले झिंगे आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कळवा. तर यातले आधी मी सगळं साफ करून घेतलं आहे, काडी कचरा असेल तो काढून घेतला आहे. त्यानंतर मी याला स्वच्छ असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. थोडंसं असं हलवत फिरवत धुवायचं, म्हणजे त्याचं जे डस्ट असते, घाण असतो पाणी, ते निघून जातं. तर बघा इथे मी धुवून आता याला काढून घेते. थोडंसं हलकंसं असं हातात घेऊन प्रेस करायचं, म्हणजे त्यात जे पाणी असतं ते निघून जातं. तर आता इथे मी काढून घेते. पहिल्या पाण्यातनं स्वच्छ केलं आहे, खूप घाण पाणी निघालं पहिल्या याच्यात. त्यानंतर मी परत दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे छोटे झिंगे परत एकदा मी टाकते आहे पाण्यात आणि असं करून मी तीन पाण्याने धुतलेले आहेत. आता याला पण काढून घेते. त्यानंतर याला आपल्याला एक मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्या कढईत टाकायचं आहे आणि याला थोडं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला एटी पर्सेंट याला इथेच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यातला जो समुद्राचा किंवा गढूळ पाण्याचा वास असतो तो पण निघून जातो आणि त्याच्या त्या मिशा असतात त्या भाजल्याने निघून जातात आणि त्याला चवसुद्धा भाजीला खूप छान येते. तर एटी पर्सेंट इथे शिजली असल्याने आपल्याला दुसरीकडे म्हणजे दुसऱ्यांदा जेव्हा शिजवतो त्यावेळेस अगदी झटपट अशी भाजी होते. तर याला पूर्ण पाणी आटतपर्यंत आपल्याला याला छान एटी पर्सेंट असं भाजून घ्यायचं आहे, पूर्ण कलर चेंज होतपर्यंत. तर मी इथे भाजून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे, नवनवीन रेसिपीज आहे, व्हेज non-veg सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज आहे. नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर आय बटनला आणि एंड स्क्रीनला सुद्धा छान नवनवीन रेसिपीज दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. तर इथे बघा आपले छोटे झिंगे छान भाजून झालेले आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि बघा कढईला आणि चमचाला त्याचे जे मिशा असतात किंवा पाय असतात ते सगळे चिकटलेले आहेत, व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तर इथे कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता मी दुसरी कढई मांडते. मी इथे लोखंड, आता ते झिंगे आहे ते मी दुसऱ्या ताटात शिफ्ट केले आणि दुसरी कढई मी लोखंडाची कढई मांडलेली आहे. बघा तुम्ही कुठल्याही कढईत करू शकता किंवा गंजातसुद्धा करू शकता. त्यानंतर मी दोन मोठा माप तेल टाकलेलं आहे, त्यात तीन मीडियम साईजचे कांदे चॉपिंग चॉपरमध्ये चॉप केलेले आहेत ते सुद्धा टाकून घेतले. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट न टाकता तुम्ही इथे कुटून टाकायचं आहे.
त्याच्याने चव खूप छान येते भाजीला, तो फ्लेवर येतो आणि जेव्हा आपण ती भाजी खातो त्यावेळेस खूप छान असा टेस्ट येतो. तर यालासुद्धा कांद्यासोबतच होऊ द्यायचं. कांदे अगदी पिंक ब्राऊन होतपर्यंत करून घ्यायचे. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो मी त्याच चॉपरच्या भांड्यात हे करून चॉप केलेले आहेत, ते सुद्धा घालून घेतले आहेत. याला पण छान सॉफ्ट होऊ द्यायचे. टमाटर टाकल्यानंतर मी इथे मीठ घालते. सर्व भाजीचं मीठ मी आत्ताच एकत्र घालते. हवं तर तुम्ही अर्धा आत्ता आणि नंतर थोडं नंतर असं घालू शकता, पण शक्यतो पूर्ण एकाच वेळेस घाला. टमाटर नंतर मी मीठ यासाठी घातलं की टमाटर लवकर सॉफ्ट होतात त्याच्याने. त्यानंतर आता इथे सुके मसाले घालते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर घातलेला आहे आणि अगदी एक सेकंद याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे या मसाल्यातला कच्चा फ्लेवर असतो तो निघून जातो आणि भाजीला चव खूप छान येते. त्याचबरोबर इथे मी दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हे तिखट मी घरी बनवलेलं आहे, वर्षभर असंच लाल राहतं, त्यात जाळवे लागत नाही, किडे लागत नाही. तर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी याची रेसिपी लवकरात लवकर टाकेल. तर इथे तिखट पण थोडंसं होऊ द्यायचं तेलात, म्हणजे जो चरचरीतपणा असतो तिखटाचा तो सुद्धा निघून जातो. त्यानंतर अगदी लगेच आपल्याला जे झिंगे भाजून ठेवले होते, एट्टी पर्सेंटपर्यंत झिंगे भाजून ठेवले होते ते टाकायचे आहे, ते टाकून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही दोन्ही प्रक्रिया सोबत करू शकता, इकडे झिंगे भाजणं आणि इकडे कांदे टोमॅटो सॉफ्ट करणं, म्हणजे अगदी दहा मिनिटाच्या आधीच तुमची भाजी रेडी होऊन जाणार. तर इथे झिंग्यांना याच मसाल्यात छान कांदा टोमॅटोच्या मसाल्यात व्यवस्थित अगदी दोन मिनटं तसंच तेलात होऊ द्यायचं, म्हणजे झिंग्यांना तो मसाल्याचा फ्लेवर लागतो, खूप छान असे वाटतात. तर आता यानंतर मी यात पाणी घालते. तुम्ही हवं तर अशी सुक्कीसुद्धा घालू शकता, पण मला भाकरीबरोबर खायची होती म्हणून मी यात पाणी घातलेलं आहे. मला थोडी रशी रशाची भाजी होती, थवथवी भाजी होती पाहिजे होती, म्हणून मी यात थोडं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला आवडेल तशी सुकी पण खालू खाऊ शकता आणि अशी रश्श्याची पण तुम्ही करू शकता. तर इथे बघा मस्त अशी झालेली आहे. लोखंडाच्या कढईत केल्यामुळे थोडासा रंग डार्क आलेला आहे, त्याच्याने आपल्याला आयरनसुद्धा मिळतं. शक्यतो लोखंडाच्या कढईत जास्त वापर, लोखंडाच्या कढईचा, मातीच्या भांड्यांचा वापर जास्तच करावा. तर आता इथे कोथिंबीर पण चिरून घातलेला आहे. आपली भाजी रेडी झाली आहे, आता सर्व करते आहे. तर या वेळेला नक्की अशा प्रकारे झटपट बनणारी झिंग्यांची भाजी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा की कशी वाटली. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.